मित्रांनो, आज आपण हे पाहत आहोत कृष्णकमळाचं फूल. पहा, त्याला कृष्णकमळ का म्हटलं जातं? हे जे मध्ये दिसते हे याला कृष्ण म्हणतात. हे पाच आहेत, ते पाच पांडव आहेत आणि त्याच्या बाजूला शंभर कौरव, म्हणून हे स शंभर पाकळ्याचं हे फूल आहे. बघा बरं, अतिशय छान आणि त्याला खूप सुंदर असा वास, बहरलेली वेल आपण पाहू शकत असाल. खूप खूप फुलं आलेली आहेत त्याच्यावर आणि दिसायलाही अतिशय मनमोहक असं त्याचं रूप आहे. अतिशय छान असं असाधारण जांभळ्या कलरचं आणि पांढऱ्या कलरचं त्याचं रूप आहे. आणि पावस पाऊस पडूनच गेल्यामुळे नुकतंच आता त्याच्यावर इतकं छान बहरलेलं फूल बघा, या झाडावर पूर्ण असं वाढत गेलेला वेल आणि त्याच्या सगळीकडे मस्तपैकी अगदी लायटिंग केल्यासारखे हे आपण पाहत आहोत. अतिशय सुंदर आणि मनोहर दृश्य आहे आणि ह्या परिसरात अतिशय मस्त असा सुगंध दरवळत आहे. तर आपण पाहत आहोत हे कृष्णकमळाचं फूल बघायला पहा बरं, सगळीकडे त्याचा वेल पसरलेला आहे. आणि जे आपण इकडे बघत आहोत तर ही उद्या येणारी त्याची कळी आहे. अशा प्रकारे प्रत्येक पानाजवळ कळी येणार आहे बघा. तर छानसा वाढलेला हा वेल गेल्या वर्षी लावला होता आपल्या परसदारी अंगणातच आहे अर्थात तो. बघा किती वेली आलेल्या आहेत तिला, कळ्या आलेल्या आहेत. खूप छान अशा कळ्या आपण पाहत आहोत इथे. ही उद्या उद्या उमलणारी कळी, उद्या उमलणाऱ्या कळ्या आहेत हे. अतिशय सुंदर आणि मनमोहक असं हे वेल आणि पाहणार पाहता क्षणी आनंद. आणि आपल्या घराच्या दरवाजासमोरच आहे हा वेल, आपण पाहू शकत असाल तर खूप छान. आपणही आपल्या घराच्या दरवाजासमोर किंवा असा कुंडीमध्ये लावला तर या वेलाची खूप छान वाढ होते आणि सर्वांना आनंद देणारा असा हा मनमोहक वेल आपणही आपल्या परिसरात लावा आणि मनसोक्त आनंद घ्या. धन्यवाद.